नमस्कार मी शन्नो पठाण पातळी पातळीत काल एक शेवागाव रोडला एक लेआउटची ओपनिंग झाली आहे सर्वे नंबर पस्तीस ऑब्लिक आठ तर त्या सर्वे नंबरमध्ये कुठल्याही प्रकारची एन ओ सी घेण्यात आलेली नाही त्याला तहसीलची एन ओ सी लागत आहे त्याला हाय व्होल्टेज टावर लाईन आहे महापारिशनची त्याची एन ओ सी लागत आहे त्याच्यात डब्ल्यू डीचा रोड आहे त्याची एन ओ सी लागत आहे त्याच्यानंतर त्याला पंचसमितीचा रोड ॲटॅच आहे ती एनओी लागत त्याच्यात कुठल्या एन उशी घेतलेल्या नाही आहे तर त्याच्यात लोकांनी प्लॉटिंग घेऊ नये कारण की त्याच्यात आज उद्या खरेदी होईल पण त्याला बांधकाम परवानगी मिळत नाही ही तुम्ही चौकशी करा नगरपालिकेत जाऊन तर तुम्ही स्वतः फसू नका आम्ही आज पत्र दिलं तहसील ऑफिसला तर खरेद्या थांबण्यासाठी म्हणजे त्याच्यात पाथडीकारांची फसवणूक होणार नाही याची दक्षता घ्यावी हायपोप जे आलेली वायर आहे त्याची वर आलेली तार आहे ते तुम्ही त्याच्याबद्दल काहीतरी याच्यात सांगितलं तुम्ही निवेदनात दिलेलं आहे त्याच्यात हाय त्याची टावर लाईन आहे त्या टावर लाईन खाली प्लॉटिंग टाकण्यात आलेली आहे त्याला ते साडे तेरा मीटर इकडं साडे तेरा मीटर इकडं असं सत्तावीस मीटर सोडून त्याचा लेआउट तारा तयार करावा लागतो ह्यांनी वीस मीटर सोडलेलं आहे त्या दहा फूट प्लॉटिंग त्याच्यात आहे त्या साईडचे जे प्लॉट घेईन त्याला बांधकाम पारोगी की कशी भेटणार त्याचा जीव धोक्यात जाणार नाही का त्याच्या हाय व्होल्ज टावर खाली जर आलं त्याच त्याच्यासाठी आम्ही व्यवहार केले तहसील साहेबांना याची खरेदी थांबण्यात या म्हणून आता तहसीलदार यांना भेटले काय काय झाली प्रश्नाचं उत्तर तहसीलदार साहेबांना मी जे पत्र दिलं सब रजिस्टरला पत्र काढण्यात यावं याची कुठली खरेदी विक्री होऊ नये याच्यात जनतेची फसवणूक होणार नाही तर ते म्हणले आम्ही पत्र व्यवहार काढितो परंतु त्याच्यात ते म्हणले का याच्यात फायनल ऑर्डर आल्याशिवाय आम्ही खरेदी विक्री करणार नाही असं पत्र सबरेस्टला काढतो म्हणले